प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर हिच्या संदर्भात रोज नवीन नवीन खुलासे समोर येत आहेत. प्रशिक्षण काळामध्ये प्रशासनाचं कामकाज समजून घेणे आणि इतर गोष्टी शिकणे हे अपेक्षित होतं, मात्र रुजू होण्याआधीच अवास्तव मागण्या करणं तिने सुरू केलं. तिच्या विनंत्या मान्य करून सुद्धा काही ना काही कारणाने तक्रारी करतच राहिली. पूजा खेडकर 2023 बॅचची IAS अधिकारी असून व्यवसायाने ती डॉक्टर आहे. 2022 मध्ये बहुविकलांगता या प्रवर्गातून तिची पदासाठी निवड झाली. मात्र अशा फसव्या मार्गाने अधिकारी झालेली पूजा ही एकमेव नसून आता पूजा खेडकर प्रकरणानंतर आणखीनही काही प्रकरणांची चर्चा समाज माध्यमात होते. पूजा खेडकर हिच्या संदर्भात पंतप्रधान कार्यालयाकडून सुद्धा अहवाल मागवण्यात आलेला आहे. त्यामुळे या संदर्भात पुढील चौकशी तर होणारच आहे, पण पूजा खेडकर हिच्या निमित्ताने आता देशभरामध्ये अशा कशा फसव्या मार्गाने अधिकारी होण्याचे प्रकार उघड होत आहेत आणि समाज माध्यमात नक्की काय उमटतंय पाहूयात JM_Vishesh मध्ये. तर यातलं पहिलं नाव आहे अभिषेक सिंग याचं. 2010 मध्ये AIR rank 94 त्याची आली आणि जनरल कॅटेगरीमधून लोकोमोटिव्ह डिसॅबिलिटी या प्रवर्गातून त्याचं सिलेक्शन झालं होतं. अभिषेक सिंग याने स्वतः लोकोमोटिव्ह हँडिकॅप असल्याचं म्हटलं आणि नोकरी मिळवली. दरम्यान अभिषेकने नक्की काय केलं आपण सविस्तर पाहूयात. याने स्वतः लोकोमोटिव्ह हँडिकॅप असल्याचं म्हटलं आणि नोकरी मिळवली. लोकोमोटिव्ह हँडिकॅप म्हणजे संधिवाताचाच एक प्रकार आहे. यात पीडित व्यक्तीचे स्नायू जखडून गेल्याने त्याला हालचाल करणं अशक्य होतं. हा विकार अल्पकालीन असतो आणि तो कालांतराने बराही होतो. अभिषेकच्या वर्तनाला पाहता त्याचा दावा अनेकांना संशयास्पद वाटतोय. तर यामध्ये दुसरं नाव आहे आसिफ युसुफ याचं. 2020 मध्ये त्याचं सिलेक्शन झालं होतं आणि EWS म्हणजेच आर्थिक मागास प्रवर्गातून त्याचं सिलेक्शन झालं. नक्की काय घडलं पाहूयात. OBC non क्रिमिलेयरचं बनावट प्रमाणपत्र वापरून परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा आरोप. ISH ची परीक्षा 2020 मध्ये उत्तीर्ण होत तो अधिकारी बनला. तपासाअंती बनावट प्रमाणपत्र उघडकीस आलं.
2021 साली सिलेक्शन झालेल्या प्रियांशू खाती हिचं सुद्धा नाव यामध्ये समोर येत आहे. नक्की यावेळेस काय घडलेलं होतं तिच्यासोबत ते पण आपण पाहूयात. प्रियांशूने ऑर्थोपेडिकली हँडिकॅप श्रेणी अंतर्गत सवलत घेतली. ऑर्थोपेडिकली हँडिकॅप हा संधिवाताचाच एक प्रकार असून यामध्ये स्नायू, हाडे आणि सांधे दुखतात. प्रियांशूच्या दाव्यावर अनेकांचे आक्षेप आहेत. तर वादग्रस्त अधिकाऱ्यांमध्ये पुढचं नाव आहे अनु बेनिवाल हिचं. काय केलं तिने अधिकारी होण्यासाठी यावर एक नजर टाकूयात. अनुचे वडील सनदी अधिकारी होते. अनुने सेवेत समाविष्ट होण्यासाठी स्वतःला आर्थिक मागास सांगितल्याचं समजतंय. तर वडील IPS अधिकारी असलेली मुलगी आर्थिक मागास कशी असू शकते असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालाय. तर 2014 साली सिलेक्शन झालेल्या निकिता खंडेलवाल हिचं सुद्धा नाव वादग्रस्त अधिकाऱ्यांमध्ये घेतलं जात आहे. पाहूयात. निकिताची निवड सामान्य प्रवर्गातून झाली, मात्र त्याच प्रवर्गात निकिताने दृष्टीहीन कोट्याचा लाभ घेतल्याचा आरोप आहे. तर महाराष्ट्रामध्ये पूजा खेडकर हे प्रकरण उघड झाल्यानंतर आता आणखीन काही नावं समाज माध्यमात गाजतायत आणि ती कोणती ते आपण पाहिलं. दरम्यान या सर्व छुप्या मार्गांचा वापर करून जर अधिकारी होता येत असेल तर यावर तोडगा नक्की यूपीएससी काय काढणार असा सवाल आता सर्वसामान्य नागरिक विचारतायत. यासह JM_Vishesh वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.